Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी व महायुतीचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर दोन्ही उमेदवारांबाबत स्वपक्षातून नाराजी व्यक्त करण्यात आली असताना निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारी अर्ज छाननी झाल्यानंतर जनविकास फाउंडेशनच्या समर्थनांची भूमिका जाहीर करून त्यानुसार जनविकास फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान कार्यकर्त्यांच्या भावना व मतसमर्थन कोणत्या उमेदवाराला द्यावे यासाठी मतपेटीत चिठ्ठी टाकून गुप्त मतदान पद्धतीने कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यात आली. त्यानंतर सदर मतपेटी उघडून कार्यकर्त्यांच्या मतांचा आदर ठेवून महायुतीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळ यांना पाठिंबा देत असल्याची माहिती जनविकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार चरण वाघमारे यांनी नुकत्याच आयोजित पत्रकार परिषदेतून प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना दिली.
लोकशाही पद्धतीनं तिकिटा वाटप व्हाव्या ही जनतेची अपेक्षा असताना भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रामध्ये महायुतीनं उमेदवार जाहीर केल्यानंतर त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांची नाराजी वृत्तपत्राच्या माध्यमातून दिसून आली. महाविकास आघाडीनं उमेदवार जाहीर केल्यानंतर नाराजी दिसून आली. आम्ही असा विचार केला की आपल्याला जर पाठिंबा द्यायचा असेल तर आपल्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर येता कामा नये, म्हणून आम्ही कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्या जाणून घेतल्यानंतर असं लक्षात आला की भारतीय जनता पक्षाने आपली मागच्या 2 वर्षाच्या पूर्वी हकालपट्टी केली आणि आपण राष्ट्रवादीचा विरोध केला म्हणून भाजप आपल्याला जर काढून टाकत असेल तर त्या भाजपला या निवडणुकीत आपण धडा शिकवला पाहिजे. या भावनेनं कार्यकर्त्यांनी भाजपच्या विरोधात जो उमेदवार स्पर्धेत असेल त्याला पाठिंबा द्यावा किंवा चरण भाऊ तुमच्या ज्या बाजूनं मत राहील तो आम्हाला मान्य राहील, अशा प्रकारचे 2 प्रकारचे सुझाव कार्यकर्त्यांच्या मतपेटीतून दिसून आलेले होते. आणि त्या अनुषंगानं दोन्ही भावनेची कदर करत आम्ही विचार केला की एकीकडे कार्यकर्त्यांच्या भावना भाजपच्या विरोधात असल्यामुळे त्यांच्या स्पर्धेत जो उमेदवार असेल तो, आणि दुसरीकडे त्या उमेदवाराला मदत करताना म्हणजे त्यांची काही आपल्याला उपकार आहेत का आपल्यावर. 18 उमेदवारांमध्ये आमच्या लक्षात आलं की कार्यकर्त्यांच्या भावना ह्या प्रशांत पडोळेच्या बाजूने आहेत, तर दुसरीकडे मला जे अधिकार दिलेले आहेत त्याचा विचार जर प्रशांत पडोळेच्या बाबतीत केला तर त्यांचे वडील स्वर्गीय यादवरावजी पडोळे यांनी 2000 साली मला जिल्हा परिषदला सभापती बनवण्यासाठी 2 मताची गरज होती आणि त्या 2 मताची गरज पूर्ण करण्यासाठी काँग्रेसच्या 2 मतांना फोडून त्यांनी मला जिल्हा परिषदचा कृषी आणि पशुसंवर्धन खात्याचा सभापती बनवण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्यांची उपकाराची जाणीव ठेवत आज डॉक्टर प्रशांत पडोळेला मी पाठिंबा देत आहे.
एकीकडे राज्यात लोकसभा निवडणुकीची धामधूम पाहायला मिळत आहे, तर दुसरीकडे राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसाने थैमान घातल्याचे पाहायला मिळत आहे. अशाच निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवारांनी आपला प्रचाराचा ताफा नुकसानग्रस्त भागाकडे वळवल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे अनेक भागात शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी उमेदवारांची धावपळ पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे कधी नव्हे पाहायला मिळणारे नेते मंडळी अचानक बांधावर येऊन धडकत असल्याने शेतकऱ्यांकडून आश्चर्य व्यक्त केला जात आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांना तुतारी झेपणार नाही, ती फुंकत असताना नक्कीच दम लागेल. त्यांनी हाती तुतारी घेतली काय आणि पिपाणी घेतली काय, काही फरक पडणार नाही, असं मत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रमुख प्रवक्ते उमेश पाटील यांनी त्यांच्यावर टीकाशस्त्र डागले आहे. एवढेच नाही तर सत्ताचा मलिदा घेण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपाचा वापर केल्याचा आरोपही उमेश पाटील यांनी केला आहे. पुणे शहरात मागील काही दिवसापासून चांगलाच उकाडा जाणवत आहे. या उकाड्यामुळे दुपारी रस्त्यावर काही प्रमाणात शुकशुकाट जाणवला आहे. पुढील 2 दिवसात पुण्यात पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे पुणेकरांना उकाड्यापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मागील 2 दिवसापासून पुण्यात दमट वातावरण आहे. पुण्यात साधारण तापमान 39 अंशाच्या घरात आहे. माढा लोकसभेच्या दृष्टीने राजकीय घडामोडींना वेग आलाय. भाजपानं माढ्यातून रणजित सिंह निंबाळकरांना पुन्हा लोकसभेच्या मैदानात उतरवलं आहे. तर भाजपामध्ये नाराज असलेल्या धैर्यशील मोहिते पाटलांनी शरद पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. शरद पवार गटाकडून मोहिते पाटील निवडणूक लढविण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर उद्या अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर 3 बडे नेते एकत्र येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार आणि काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे व विजयसिंग मोहिते पाटील यांच्या शिवरत्न या निवासस्थानी सकाळी भोजनासाठी येणार आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुण्यातील जुन्नर तालुक्यातून धक्कादायक घटना समोर आली आहे. जुन्नर तालुक्यात अनैतिक संबंधातून एका व्यक्तीला गाडीखाली चिरडल्याचा प्रकार समोर आला आहे. मात्र यामध्ये अपघात दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. पुणे नाशिक महामार्गालगत एका हॉटेलसमोर ही घटना घडली आहे. शाबीर कुरेशी असं या घटनेत मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. जालना जिल्ह्यात शुक्रवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. मंठा तालुक्यातील उसवद येथील प्राथमिक शाळेवरील सर्व टीन पत्रे उडून गेली आहे, तर रस्त्यावरील झाडे गळून पडली आहेत. अनेक भागात गारपीट झाली असून शेतीचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
पती आणि पत्नीमध्ये काही दिवसांपासून किरकोळ वाद झाला होता. त्यानंतर पत्नी 9 महिन्याच्या मुलीला घेऊन माहेरी गेली. त्या महिलेचा पती त्या ठिकाणी पोहोचला. घरात कुणीच नाही हे पाहून पोटच्या पोरीची व पत्नीची धारदार शस्त्राने गळा चिरून निघरून हत्या केली. त्यानंतर पतीने स्वतः देखील आत्महत्या केली. अंगावर शहारे आणणारी ही घटना जळगाव जिल्ह्यात घडली. राज्यातील मतदानाचा पहिला टप्पा आता 6 दिवसांवर आला आहे. मतदान असणाऱ्या विदर्भातील 5 जागांवर जोरदार प्रचार सुरू झाला आहे. राज्यस्तरीय राष्ट्रीय नेत्यांच्या प्रचार सभा होत आहेत, परंतु महायुतीत अजूनही सर्व अलबेल नाही. महायुतीमधील 8 जागांवर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांचे मैतक्य झाले नाही. मुंबईतील दक्षिण मुंबईसह 3 जागा आणि ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर अशा 8 जागांवर अजूनही मैतक्य झाले नाही. राज्यात एप्रिल महिन्यात अनेक भागात अवकाळी पाऊस व गारपीट सुरू आहे. या पावसामुळे शेतकरी चांगलाच अडचणीत आला आहे. प्रशासन आणि शासन लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत असताना शेतमालाचे नुकसान होत आहे. त्यामुळे नुकसानीचे पंचनामे कधी होणार असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आला आहे. अवकाळी पावसाचे संकट अजूनही कायम असणार आहे. राज्यात 13 ते 15 एप्रिल या 3 दिवसात अवकाळी पाऊस पडणार असल्याचा इशारा भारतीय हवामान खात्याने विभागला. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.